त्यावर तुमची काय भूमिका आहे कर्जमाफीवर?
हे पण लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार आणि शेतकऱ्याचे पूर्णपणे सातबारा कोरा करणार अशा प्रकारचं वचन, आश्वासन, जाहीरनामा भारतीय जनता पार्टी आणि बाकीच्या लोकांनी काढलेला आहे. त्याची पूर्तता करा. परंतु त्याची पूर्तता करत असताना जुनी सुद्धा अजून दोन हजार सतरा अठराच्या कर्जमाफीतले सुद्धा अनेक रक्कम बाकी आहे, ती सुद्धा द्या, प्रोत्साहन अनुदान दिलं पाहिजे, या सुद्धा मागण्या निश्चित अधिवेशनात आम्ही करू.
दादरच्या हनुमान मंदिराचा मुद्दा पेटलेला आहे, त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
तर बिलकुल असं जर ऐंशी वर्ष जुनं मंदिर असेल त्याला धक्का लागता कामा नये. ही भूमिका शिवसेनेने घेतली, काल मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलेली. मला वाटतं या भूमिकेशी आम्ही सगळे ठाम राहू, कारण इकडे सरकार हिंदुत्वादी म्हणता आणि मंदिरावर जर हातोडा पाडण्याचं काम करत असेल तर ते चुकीचं आहे.
हॅलो, एक मिनिट. काय प्रश्न? हो, आहे.
अ, संपूर्ण मुंबई शहरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते खचत असताना शेलार यांनी एस I T कडून दर्जाचे ऑडिट करण्याची मागणी केली आहे. कसं बघता तुम्ही?
घरचा आहे एवढंच म्हणेल मी, कारण जे रस्ते ते अजून तीस टक्केच पूर्ण झालेले असं म्हणतात.
एक हिंगो
जे अडीच वर्षापूर्वी सांगितले होते की मुंबईच्या विकासासाठी असे असे रस्ते करणार, त्याचं तीस टक्केच काम झालं आणि त्याचा दर्जा येईन हे काम आहे. अशी शेलारांनी मला असं वाटतं आता मुख्यमंत्री त्यांचे बसलेले, त्यांना हे काम सांगावं.
बरं, हिंगोलीमध्ये एका शासकीय रुग्णालयामध्ये गर्भ सॉरी, कुटुंब नियोजन झालेल्या अनेक महिलांना, त्रेचाळीस महिलांना फरशीवर झोपवण्यात आलं होतं. हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कॉट नसल्यामुळे या परिवार नियोजन केलेल्या महिलांचे कसे हाल झाले.
हे चुकीचं आहे. मला असं वाटतं जर नियोजन नव्हतं तर तशा पद्धतीनं तिथं ऑपरेशनच शस्त्रक्रियाच व्हायला नाही पाहिजे होत्या. कशा पद्धतीने झालं निश्चित याची चौकशी करण्याची मागणी आम्ही करू.
आदित्य ठाकरे हनुमान मंदिरात जाणार आहेत दादरला आणि त्याचवेळी किरीट सोमय्या सुद्धा जाणार आहेत. त्यामुळे पुन्हा भाजप आणि सेना राडा.
किरीट सोमय्या काय भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व नाही करत, आदित्य ठाकरे नेते आहेत,
पण ते त्याच एकाच वेळेला जाण्याचा प्रयत्न आहे त्यांचा.
त्यांनी काय होणार? हनुमानाच्या दर्शनाला दोघंही चालले, त्यातला काय प्रॉब्लेम? मला वाटतं किरीट सोमय्याने जाण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाचं सरकार आहे केंद्रात राज्यात, त्यांना सांगितलं तर बरं होईल.
अ, सर, सोयाबीन, मूग आणि उडदाचा हमी भावाने खरेदी करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. हा निर्णय घेतला आहे शासनाने.
नुसता निर्णय घेतला आहे, खरेदी केंद्र कुठं चालू आहे त्याचं उत्तर द्यावं. नुसतं हमी हे देण्याचा, मुदतवाढ देण्याचा निर्णय, खरेदी केंद्र कुठं चालू आहे? खरेदी केंद्र चालू नाही तर त्या हमी भावाच्या मुदतवाढीला कोणता अर्थ आहे?
हम्म.
ओके.
चलो,
दादा, आपण पीक विमा एक रुपयामध्ये भरला जातो, मात्र तो पीक विमा भरण्यामध्ये अ, शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून येत नाही. जवळपास संभाजीनगर जिल्ह्या एकट्यामध्ये सव्वा लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही गत वर्षीच्या तुलनेमध्ये. कसं बघता तुम्ही?
मिळतच नाही, त्यामुळे शेतकरी उत्साहित नाही. पीक विमा कंपनीचा खळगी भरण्याचा तो प्रकार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मला असं वाटतं असा निर्णय घेतो की आता पीक विमाच भरू नये, कारण मिळतच नाहीये.